देवळा तालुक्यातील देवळा मालेगाव रस्त्यावर असलेल्या MK petrol pump येथे जबरी चोरी करण्याचा प्रयत्न करताना नागरिकांच्या व पेट्रोल पंप कामगारांमुळे संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. देवळा अजय यादव पेट्रोल पंप कर्मचारी यांच्या फिर्यादीवरून सचिन बाळू अहिरे व रोशन बाळू अहिरे राहणार दोघे दहिवड तालुका देवळा व कुणाल संजय पवार राहणार कनकापूर तालुका देवळा हे तिघे विना नंबरची पल्सर घेऊन पेट्रोल टाकण्यासाठी आले असता त्यानंतर फिर्यादीस पकडले. पकडून खाली पाडले व त्याला मारहाण केली. कोयता दाखवत दहशत निर्माण करत फिर्यादी यांच्या खिशातून 6140 रुपये रोख रक्कम काढून घेतली असता जबरी चोरी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला व फरार झाले. त्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर कलम 39 2025, भारतीय न्यायसंविधान कलम 309, 6, 3, 5 प्रमाणे गुन्हा अजय बन्सीलाल यादव यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील हे करणार आहेत. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.